गळतगा येथील श्री रेणुका देवीची श्रावणी यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी. गळतगा येथील ग्रामदैवत व कर्नाटक महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री रेणुका देवीची श्रावणी यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावेळी कर्नाटक महाराष्ट्रातील हजारो भाविक देवदर्शनासाठी गर्दी केले होते. पहाटे पुजारी व यात्रा कमिटीच्या पद पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देवीस महाअभिषेक घालण्यात आला. यानंतर ओटी भरून विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. यानंतर भाविकांना देवदर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातील शेवटच्या मंगळवारी या यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. भाविक श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी देवदर्शनासाठी पायी चालत व वाहनाने येत असतात. चौथ्या मंगळवारी श्री रेणुका देवीस भाकरी व भाजीचा नैवेद्य अर्पण करून श्रीफळ वाढवत असतात. त्या पद्धतीने यावर्षी देखील चौथ्या मंगळवारी यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावर्षी यात्रा आयोजकांच्याकडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिवसभर कर्नाटक महाराष्ट्रातील हजारो भाविक देवदर्शनाचा लाभ घेतला. यात्रा काळात मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात मेवा, मिठाई, कापूर, साखर व खेळण्यांचे दुकान सजले होते. या यात्रेनिमित्त गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. एकूणच श्री रेणुका देवीच्या श्रावणी यात्रेनिमित्त वातावरण भक्तिमय बनले होते.
धाव गे पावनाता, आलो शरणे आता. रेणुका माझी माता, तुझ्यावर माझी सत्ता. धाव गे पावनाता, आलो शरणे आता. तुझा ध्यास माझ्या मनाला लागलाय देवी आता, अगं लागलाय देवी आता. तुझ्यासाठी रेणुका गे, तुझ्यासाठी जगदंबा जीव झाला माझा गे वेडाकुळा, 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 जीव झाला माझा गे.
मूर्ती तुझी गलान, कीर्ती जगात मान, भक्तांच्यासाठी रे घेतला तो अवतार. मूर्ती तुझी गलान, कीर्ती जगात मान, भक्तांच्यासाठी देवी घेतला तो अवतार. तुझा ध्यास माझ्या मनाला लागलाय देवी आता, अगं लागलाय देवी आता. तुझ्या दाटी रेणुका गे, तुझ्या दाटी जगदंबा गे, जीव झाला माझा ग वेडा, जीव झाला माझा गे वेडा, जीव झाला माझा गे वेडा, जीव झाला माझा वेडा, जीव झाला माझा वेडा, जीव झाला माझा वेडा. बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी आमचे गाव, नम्र सुरेखा गाती रेणुका तुझी जाण. बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी आमचे गाव, नम्र सुरेखा गाती रेणुका तुझी जाण. अकुमणीचा तुझ्या सेवेला धावले देवी आता, अगं पावले देवी आता. नमिरा गाताई तुझ्या सेवेला, नमिरा गाताई तुझ्या सेवेला, दर्शन दे ग, दर्शन दे ग रेणुका, दर्शन दे ग रेणुका, दर्शन दे ग रेणुका, दर्शन दे ग रेणुका, दर्शन दे ग रेणुका.